आज महिला दिन. आंतरराष्ट्रीय महिला दिन हा जगभरात साजरा केला जाणारा दिवस आहे, जो महिलांच्या हक्कांच्या संरक्षणासाठी वचनबद्ध आहे. या दिवशी आंतरराष्ट्रीय स्तरावर महिलांच्या कामगिरीचा गौरव केला जातो आणि या दिवशी समाजाला महिलांच्या हक्कांची जाणीव करून दिली जाते. दरवर्षी आठ मार्च रोजी साजरा केला जाणारा आंतरराष्ट्रीय महिला दिनाचा इतिहास विसाव्या शतकाचा आहे, जेव्हा त्याची सुरुवात अमेरिकन समाजवादी आणि कामगार चळवळीपासून झाली. त्या काळातील महिला कमी कामाचे तास, चांगले वेतन आणि मतदानाचा अधिकार यासारख्या त्यांच्या हक्कांसाठी लढत होत्या. हा दिवस पहिल्यांदा एकोणीसशे अकरा मध्ये साजरा करण्यात आला. पहिल्या आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त ऑस्ट्रिया, डेन्मार्क, जर्मनी आणि स्वित्झर्लंडमध्ये महिलांच्या हक्कांच्या समर्थनार्थ दहा लाखांहून अधिक लोकांनी रॅली काढली. तेव्हापासून कामाच्या ठिकाणी महिलांच्या समानतेपासून ते हिंसाचाराच्या विरोधातल्या मुद्द्यांपर्यंत इतर मुद्दे देखील उपस्थित केले आहेत. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये संयुक्त राष्ट्रांनी आंतरराष्ट्रीय महिला दिनाला मान्यता दिली आणि तेव्हापासून संयुक्त राष्ट्रांच्या सदस्यांनी दरवर्षी आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली. धन्यवाद.